सर्व साधकांना नमस्कार. आजचा विषय आहे ज्ञानदेव म्हणे. कानडा व विठ्ठलू कर्नाटकू. सर्वश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर mauli यांचे अभंग सर्वश्रुत आहेत. त्या अभंगामध्ये माऊलींनी अध्यात्मातील गूढ रहस्य सांगितले आहेत, पण याकडे कुणाचे लक्ष गेले नाही. परमपूज्य काकाजींनी ज्यावेळेस हे अभंग ऐकले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आले की माऊलींनी या अभंगातून साधनेतील गूढ रहस्य सांगितले आहेत. ते रहस्य काकाजींना स्वतः अनुभवाला होतेच, म्हणून त्यांनी ते साधकांसमोर ज्ञानदेव म्हणे या पुस्तकातून व संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर केले. पूज्य काकाजींना वाटायचे की ज्ञानदेव म्हणे या पुस्तकांचे घरोघरी पारायण होऊन सर्वांच्या भौतिक इच्छा व अपेक्षा पूर्ण व्हाव्यात. आजही ज्येष्ठ साधकांना त्याची प्रचिती येते. ज्ञानदेव म्हणे या संगीतमय कार्यक्रमात पूज्य काकाजी सांगायचे की मानव जन्मात एकाच देवतेचे सततचे संस्कार महत्त्वाचे असतात, तेव्हा जन्माजन्माचे संस्कार एकत्र होऊ लागतात, तेव्हा कुठे भगवंत दर्शन होते. यासाठी त्यांनी आपल्या रोजच्या जीवनातील उदाहरण देऊन पटवून दिले. परमपूज्य काकाजी हे उच्च कोटीचे श्रेष्ठ गायक आहेत हे आपणास त्यांच्या गायनातून लक्षात येईलच. आज आपण त्यांच्या ज्ञानदेव म्हणे या कार्यक्रमातील पहिला भाग ऐकू. साधकांना आपल्या जीवनात याचा नक्की उपयोग होईल.
कानडा विठ्ठलु कर्नाटकू, कानडा विठ्ठलु कर्नाटकू, कानडा विठ्ठलु कर्नाटकू, येणे मज लागी वेदू. कानडा विठ्ठलु एक इतिहास आहे याच्यामध्ये. महाराष्ट्र आणि महाराष्ट्री देवता हे कानड्यापासून आपण घेतलं. कानडा म्हणजे कर्नाटक. ज्ञानेश्वर माऊलीला माहीत होतं महाराष्ट्र शब्द हा कानडी शब्दापासून आलेला आहे. कानडी भाषेमध्ये मरू म्हणजे त्याला झाड म्हणतात. मरू हे मारवाची झाडं असतात ना, ते झाडाचं नाव आहे. मरू म्हणजे झाड. हट्ट म्हणजे विभाग, वर्तुळ, ए प्रॉव्हिन्स.
ज्या ठिकाणी जंगल जंगल आहे <clears throat> अशा या प्रदेशाला कानड्यामध्ये मरुहट्ट असं नाव दिलं. अगदी जुन्या काळी, 1.5-2 हजार वर्षापूर्वी कदाचित असेल मरुहट्ट. म्हणून महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना मरहट्टे म्हणत होते. तो हा शब्द आहे तो मरहट्टे, मरुहट्ट, मरहट्टे, मरुहट्टात राहणारे मरहट्टे. आता मराठी झालो आपण, महाराष्ट्री झालो, हा शब्द तिथून आलाय. त्यानंतर विठ्ठलू, कानड्यामध्ये काय करायचे, विटांच्या देवता करायचे. जसं आपल्या इथे शंकर पार्वती याच्यात लावतात ना, याच्यामध्ये देवी वगैरे तशा सारखे, आणि त्यांना भाजायचं आणि भाजून मग विकायचे, घरोघरी त्याचं पूजन होत असे. इटू म्हणजे विटेमध्ये देवतांचे आकार देऊन घरोघरी विकायचे आणि पूजायचे, म्हणून त्याला विठ्ठलू असं नाव दिलं आहे. विठ्ठल देवता ही कानडाच्या याच्यातून आपल्याकडे आली आहे आणि मरहट्टू महाराष्ट्र नावसुद्धा कानडातून आलं आहे. म्हणून म्हणतात mauli kanada viththlu कर्नाटकू, कर्नाटकातून इथे आलं आहे. ते म्हणतात येणे मज लाविले वेडू, याने मला वेळ लागलाय, अनु ना आवडे, अनु ना आवडे, दुसरं नावच नाही, दुसरं हेच नाही, त्याच्याशिवाय भगवत दर्शन होऊ शकत नाही. आता सांगायचं एक रहस्य साधनेतलं भक्ती मार्गाचं तुमच्यासमोर मांडतो, विचार करा. आज आपल्या इथे काय झालेलं आहे, आपल्या देवघरामध्ये आपण सगळ्याच देवताचं संमेलन भरवतो. गणपती ठेवला, मग हनुमंताला नाही ठेवलं, तो आपल्यावर रागवेल. मग राहिली देवी, त्या देवीची समजा मूर्ती नाही ठेवली तर ती खाऊन टाकेल आपल्याला. सगळ्या देवतांचा जसा काही दरबार भरलेला इथे, याने नाही होणार दर्शन. सगळ्यांचा सन्मान करायचा. जसे आपले वडील आहेत, माझ्या वडिलांना मी सन्मान करतो, पण बाकीच्यांचे वडील आहेत तेही प्रिय आहेत, पण मला मी सर्वस्व अर्पण माझ्या वडिलांना करीन. तद्वत इतर देवता, हिंदू परंपरेमध्ये इतर देवतांचा विरोध नाही, पण आपण जे स्वीकारलेलं जे दैवत आहे त्या दैवतात सर्वस्व अर्पण करायचं. अनु ना आवडे mauli म्हणतात. पांडुरंग पांडुरंग, बाकीच्यांचा सन्मान करेन, त्या पांडुरंगाचे सतत संस्कार आपल्या चित्तावर आपण केले आयुष्यभर तरच पांडुरंगाचं दर्शन होईल. इकडे पांडुरंग, तिकडे राम, तिकडे हनुमंत, तिकडे गणपती, काही होणार नाही. Nothing will come to you, काही प्राप्त होणार नाही. जी देवता आहे तन मन धने करून, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न को.
दुसऱ्या देवताचा विरोध नाही, एकाच देवतेचे सतत संस्कार जन्मजन्मांतराचे करावे लागतात, तेव्हा कुठे इहजन्मात दर्शन होतं. गंमत नाही दर्शन होणं. तेच संस्कार सततचे संस्कार, repetition of the same cultivations on the mind, मग दर्शन होतं. म्हणून इथे म्हणतात येणे मज लाविला वेधू, त्यांनी वेध लावला मला, दुसरं नाही आवडत मला आता, मगच दर्शन होईल. मी रहस्य सांगतो तुम्हाला, मी प्रत्येकाच्या घरोघरी पाहतो, माझ्या घरी तेच होतं. 50 देवतांचं संमेलन भरवलं आहे, नाही होणार, त्याच्यापैकी एक निवडा. जे तुमचं इष्टदैवत असेल, Ram, Krishna, Vitthal, Devi, Ganpati, any of that, एकाला पकडा, सतत त्याचे संस्कार चित्तावर राहू द्या. केव्हा कसे जागृती स्वप्नी पांडुरंग, स्वप्नात सुद्धा पांडुरंग, याच्याशी दुसरं नाव नाही ऐकू येणार तुम्हाला. मग पांडुरंगांचं दर्शन होईल, अन्यथा नाही. मग नुसतं तमाशा राहील, तमाशा राहील नुसतं, काही प्राप्त होणार नाही. म्हणून ते म्हणतात येणे मज लावेले वेडू, वेड झालो आहे मी त्याचे. नंतर.
परमपूज्य योगी मनोहरांचे हे व्याख्यान आज आपण येथेच थांबवू. आपण मंत्रमुग्ध झालात याची जाणीव ठेवून यानंतरच्या व्याख्यानाचा उर्वरित भाग आपण पुढील भागात बघणार आहोत. यानंतरचा भाग उद्या प्रसारित होणार असून याची सर्वांनी नोंद घ्यावी. आपण जर का gyan vigyan yog हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल तर आपणास तसे नोटिफिकेशन येईलच. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांचे आभार. खऱ्या अध्यात्माचा प्रचार होण्यासाठी आपल्या नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना याबाबत सांगावे. धन्यवाद. ज्ञानेश्वर mauli पूज्य काकाजींना वंदन. जय जय रामकृष्ण हरी.